वेळ मला घ्यायचा नाही भाऊ, पण आमच्या गावामध्ये हे आमचं गाव पूर्वीपासून पवार साहेबांच्या विचाराचं आहे, ऐका. आणि आमच्या या गावामध्ये भाऊ साधारण 155-60 कोटीची यादी विरोधी आमदाराने विकास केला म्हणून सांगितलं गेलं. तर मला एवढं सांगायचं आहे या निमित्तानं, 120 कोटी रुपयाचा आपला हा भक्ती मार्ग म्हणून त्या पॉम्पलेटमध्ये आपल्या घरोघरी चिठ्ठी पोचली असेल, पण आपल्या इंदापूर तालुक्यातली 11 गावं त्याच रस्त्यावर आहेत. तावशी पासून बावड्यापर्यंत BKBN Indapur तालुक्यातली 11 गावं आहेत आणि 11 गावात प्रत्येक पॉम्पलेट वरती 120 कोटी, 120 कोटी, 120 कोटी, 11 गावाचा हिशोब केला तर 1320 कोटी होतात. रस्ता एक, हिशोब 11 पटीचा. आदरणीय साहेबांना मी विनंती करतो की आमच्या गावात महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा. आणि मग गेल्या 4 वर्ष 2 टर्ममध्ये 10 वर्षापूर्वी साहेब आमच्या गावाला उन्हाळ्यात 4-4 पाणी मिळत होती. आमच्या बहुतेक शेतकरी बंधूंचा ऊस कॅनालवर असायचा, असायचा का नाही? आणि मग आज अशी परिस्थिती झाली की तुळशी बारशीच्या काल परवा लग्नाला दुसऱ्याच्यात आम्हाला ऊस आणावा लागलाय. आणि मग ही अवस्था आमच्या कॅनालची आहे. आणि मग हे निष्क्रिय नेतृत्व पाठीमागच्या 10 वर्षापूर्वीच, माझ्याशिवाय पाणी कुणी देऊ शकत म्हणत नाही. आणि आमच्या घरादाराचं वाळवंट झालं, कवा पाणी यायचंय भाऊ. परत एकदा मी त्या 5 TMCचा विषय सांगतो. 5 TMC पाणी आणायचं, 5 TMC पाणी आणायचं, उजनी धरणातनं पाणी आणायचं, संसरकटमध्ये टाकायचं. पण भाऊ संसरकटची वाहक क्षमता 250 क्युसेसची, 250 क्युसेसची. 5 TMC पाणी सलग 7.5 महिने फाटा भरून 24 तास रात्रंदिवस व्हावं तेव्हा त्या फाट्यातनं 5 TMC पाणी मिळणार आहे. आपल्याला लाईट मिळते 8 तास. 24 तासातला 8 तासाच्या लाईटीने हिशोब केला तर 1.5 TMC पाणी सुद्धा त्या महिन्यात कॅनलमधनं एका वर्षामध्ये वाहणार नाही अशी परिस्थिती असताना आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची फसवणूक केली जाते आणि सांगितलं जाते की कॅनलमधनं 5 TMC पाणी आम्ही आणणार होतो, पण आम्हाला विरोधकांनी विरोध केला, विरोध केला सोलापूरमधून, विरोध केला त्यांच्या पक्षातून. आणि तसं जर नसतं तर त्या आमदाराच्या घराला 200-300 पोलिसाची फौज कशासाठी ठेवली होती?
याचं उत्तर जनतेला द्यावं. आणि नाहक कारण नसताना आमच्या चांगल्या नेत्यावर, बघितलं परवाची सभा तुम्ही, 500 खुर्च्या आणल्या होत्या, 250 उचलून नेल्या. भाव रस्ता सुद्धा उभा आता पुरत नाही या ठिकाणी. आणि मग अशा पद्धतीनं आमच्या गावाचं परिवर्तन झालंय भाऊ. आणि ह्या वेळेस लोकसभेपेक्षा चांगलं मताधिक्यमध्ये आम्ही निश्चितपणे मिळवून देऊ, कारण हे गाव पूर्वीपासून भाऊंच्या, पवार साहेबांच्या विचारात आहे. आणि आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की या पंचायत समिती गणामधून <clears throat> साधारण आपल्या इंदापूर तालुक्यात 14 गण आहेत, तर या 14 मध्ये पहिल्या 1 किंवा 2 नंबरचा गण हा निमसाखर गण असेल, असेल का? आणि मग अशा पद्धतीचं आपण सर्वांनी मिळून, अजून 4 दिवस बाकी आहेत, या 4 दिवसामध्ये आपण सर्वांनी 4-4 मतं गोळा केली तर अर्धा विजय ह्या सभेत निश्चित होईल, अर्धा तालुका बघल. आणि मग असं जर आपण सगळ्यांनी केलं, 4-4 माणसाला संपर्क वाढवायचा आहे, दररोज एक माणसाचं परिवर्तन करायचंय, दररोज एक माणसाचं परिवर्तन करायचंय. 4 दिवसामध्ये 4 माणसाचं परिवर्तन झालं तर चांगल्या पद्धतीचं लीड घेऊ. आणि आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला 4 नंबरचं बटन, 4 माणसांचं परिवर्तन आणि 4 नंबरचं बटन, 4 नंबरचं बटन, तुतारी समोरचा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, ते दाबून भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करायचंय. आणि आपल्या माध्यमातून तो गुलाल 23 तारखेचा आपण सगळ्यांनी इंदापूरला उधळायचा आहे आणि आपण तो उधळू, अशा प्रकारचे आपणा सर्वांच्या वतीनं साहेबांना ग्वाही देतो आणि मी माझे 2 शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद.